कष्ट केलेत माझ्या भीमाने, कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाती जातीत वाटू नका रे. कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाती जातीत वाटू नका रे.
नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. प्रजासत्ताक दिनाच्या संपूर्ण देशवासियांना WH news कडून हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने ओळखला जातो आणि यांच्याच नावाने महाराष्ट्रात राजकारण सुद्धा केले जाते. पण मात्र आजचा दिवस जो होता 26 जानेवारी प्रजासत्ताक दिवस, जर आजचा दिवस उगवला नसता तर कदाचित जे आज जे मंत्री आहेत ते सुद्धा मंत्री राहिले नसते. पण महाराष्ट्रामध्ये एक मोठी घडामोड आज घडलेली आहे आणि जी घडामोड घडवलेली आहे ती जी महिला आहे वन विभागाची कर्मचारी madhurijadhav, हिला WH news कडून निळा सलाम. कारण त्या महिलेला जाण आहे. चक्क Nashikमध्ये जे आहे आज महाराष्ट्राचे मंत्री, नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन हे भारतीय जनता पार्टीचे मंत्री आहेत आणि यांना संविधानाने तो अधिकार दिलेला आहे त्या ध्वजारोहणाचा. आणि त्या ठिकाणी Nashikला ते गेले असता त्यांनी आपल्या भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे संविधानाचे निर्माते आहेत, ज्यांनी संविधान लिहिलं, 2 वर्षे 11 महिने 18 दिवस अथक परिश्रम करून जे संविधान लिहिलं आणि आज जे आहे 26 जानेवारी 1950ला ते पूर्णपणे लागू झालं, तेव्हापासून प्रजासत्ताक दिवस आपण साजरा करतो. आणि आज एवढा महत्त्वाचा दिवस असतानाही गिरीश महाजन यांनी, म्हणजे आता यांना मनुवादी विचारसरणीचे मंत्री म्हणावे लागेल, कारण त्यांच्या मनात कुठेतरी आंबेडकराविषयी आजही विरोध आहेत, तर त्यांनी आपल्या भाषणात कुठंही बाबासाहेब आंबेडकरांचा एकही शब्द उच्चारलेला नाही. ही एक खेदाची बाब म्हणावी लागेल. हो, जेव्हा प्रचारात निघता तेव्हा आम्ही बघतो की बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोशिवाय तुम्ही प्रचार करू शकत नाही, तुमच्या बॅनर पोस्टरवर फोटो राहतात, मग ते कशाला लावता तुम्ही? निळे झेंडे घेऊन तुमच्या प्रचारमध्ये आम्ही बघतो निळे दुपट्टे तुमच्या खांद्यावर असतात. पण आजच्या विशेष दिनानिमित्त म्हणजे 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त जर तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आवर्जून जर नाव घेत नसाल तर तुम्हाला याची लाज वाटायला पाहिजे. म्हणूनच ही जे भीमकन्या होती, भीमाची लेक जी होती madhurijadhav ताई, हिने आवाज उठवला आणि भाषण चालू असताना हिला असं वाटलं की कुठेतरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं का नाव घेत नाही, म्हणून तिने आवाज उठवला. आवाज बोलण्यासाठी ते गेली असता तिला बोलू दिलेलं नाही, पण तिची हिंमत मानावं लागेल, ती भिली नाही, घाबरली नाही, कारण ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने मजबूत झालेली महिला होती, म्हणून तिने आवाज उठवला. पण गिरीश महाजन आणि भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी हे सबब घ्यावे, हा फक्त इशारा आहे, त्या एका महिलाचा इशारा आहे. आणि भारतामध्ये कुठेही जरी प्रजासत्ताक दिवस असो की स्वतंत्र दिवस असो, हा साजरा करत असताना बाबासाहेब आंबेडकरांना वगळून तुम्हाला चालणार नाही, हे महाराष्ट्रातील उदाहरण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनाही तेवढं स्थान आपण दिलं पाहिजे, त्यांचं सुद्धा नाव आपण घेणं गरजेचंच आहे, कारण या महामानवांमुळे जे आहे तुम्ही आज राजकारण करीत आहे. पण मात्र गिरीश महाजनचा चेहरा जो आज जो आहे, आज खरा चेहरा जो आहे बाबासाहेब आंबेडकरांविषयी, दलितांविषयी, आदिवासींविषयी, या तमाम ज्या बहुजन समाजाविषयी खरा चेहरा जो गिरीश महाजनचा जो आहे आज जो आहे 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने जो आहे आज समोर आलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रात एक अशी मोठी चर्चा सुरू आहे आणि जिकडे तिकडे जर बघतोय आपण तो एकच व्हिडिओ माधुरी ताईचा तो व्हायरल होताना दिसत आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात ताईंना प्रतिसाद मिळत आहे. वंचित बहुजन आघाडीचे, मराठा सेवा संघाचे कार्यकर्ते ठामपणे त्यांच्या पाठीशी उभे आहे. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. सुरुवातीला तर हा एक पोलिसांसमोर सुद्धा प्रश्न आहे की जो प्रश्न आहे त्या महिलेचा की संविधान निर्मात्यांचं नाव का घेतलं नाही, का घ्यायला पाहिजे नव्हतं काय? आज घ्यायलाच पाहिजे होतं. कुठल्याही ठिकाणी जर कार्यक्रम होत असेल, शाळेत हो, ग्रामपंचायतमध्ये हो, जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये हो, तहसील कार्यालयामध्ये हो, पोलीस स्टेशनमध्ये हो, मंत्रालयात हो, या कुठल्याही ठिकाणी जर महाराष्ट्रात कार्यक्रम होत असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तुम्हाला विचारात घेऊनच चालावं लागणार आहे. गिरीश महाजननी जो हा आजचा जो प्रकार घडलेला आहे तो अत्यंत हा दुर्दैवी आहे आणि त्या ताईने जे आवाज उठवलेला आहे, ताईला घाबरायची काही गरज नाही आहे. जर प्रशासन जे आहे हेतू पुरस्सर जर या ताईवर जर कारवाई करत असेल तर नक्कीच या प्रकरणी महाराष्ट्र आता उठल्याशिवाय राहणार नाही, कारण त्या ताईने आपल्या स्वतःचा प्रश्न विचार केला नाही तर तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी तिने तो आपला आवाज उठवलेला आहे, कारण तिला संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात महिलांना जो अधिकार दिला त्याचमुळे ते ताई त्या ठिकाणी आलेले आहे. आणि प्रशासनामध्ये जेवढ्याही महिला असतील त्या महिलांनी असं निडर येऊन समोर होऊन जे आहे बोललं पाहिजे. कुठल्याही प्रकारचा दबावात न येता आपला आवाज त्यांनी जर नक्कीच उठवला, आवाज जर केला तर नक्कीच असे जे चेहरे आहे, गिरीश महाजन सारखे जे चेहरे आहे, काळे चेहरे जे आहे ते समोर येताना आपल्याला नक्की दिसणार आहे. आणि असे मुखवटे जे आहे ते बाहेर पाडलेच पाहिजे. तर नक्कीच कुठल्याही कार्यक्रमात असो तो, आणि संविधानाच्या अनुसार जर कुठलाही कार्यक्रम होत असेल तर त्यांना तर आम्ही सलामच करू, क्योंकि संविधान जे आहे हे भारतीय संविधान जे आहे हे सर्वांसाठी आहे, कुठल्या एका जाती धर्मासाठी पंथासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं नाही आहे. तर ह्या गोष्टी सगळ्यांनी समजून घेतल्या पाहिजे की संविधान हे बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे आणि सगळ्यात पहिले जे आहे बाबासाहेब आंबेडकरांचं नाव तुम्हाला घेणे हे अत्यंत गरजेचं आहे. कार्यक्रमात तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घ्या आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या नावापासूनच तुम्हाला सुरुवात करायला लागणार आहे, कारण हा एक तुम्हाला एक आता इशारा आहे. असं समजू नका की सत्ता आमचीच आहे तर आम्ही काहीही करू शकणार, असं होणार नाही आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मानणारे जे आहे ते करोडो करोडो लोक या ठिकाणी आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जर अपमान करत असाल तर ती आग जी आहे ती भडकल्याशिवाय राहणार नाही. तर नक्कीच मित्रांनो, आता मी तुम्हाला त्या ताई ज्या आहे त्या ताईंना कार्यकर्ते आपल्या वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते मिळालेले आहेत, मराठा महासेवा संभाजी ब्रिगेडचे सुद्धा मिळाले, पण त्यामध्ये त्या ताईंनी काय म्हटलं आहे ते आता संपूर्ण तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून ऐकून घ्या.
ताई, तुमचं नाव सांगा.
सगळ्यात पहिले जय भीम. माझं नाव madhurijadhav Shinde, Nashik.
काय घडलं ताई नेमकं तिथं आता?
दादा, मी एक सरकारी नोकर आहे, वर्दी मला दिलेली आहे आणि आज परेड ग्राउंडवरती संचलन होतं, ते मी पूर्ण केलं आणि संचलनात उभी असताना जे पालकमंत्री आहे त्यांना जो मान दिला गेला पालकमंत्री म्हणून, तर त्यांनी आपलं जे मनोगत आहे ते व्यक्त केलं. पहिलं निवडणुकीनंतरचं पहिलं मनोगत होतं आणि मी शिक्षित आणि सुशिक्षित स्वतःला मानते खऱ्या अर्थाने, कारण माझा संविधानावर खूप विश्वास आहे. तर मला असं अपेक्षित होतं की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आज निदान अभिवादन तरी करायला हवं होतं, कारण आपण जो फॉर्म्युला ऐकतो H2O म्हणजेच पाणी, तर H आणि O ला आपण म्हणजे वेगळा नाही करू शकत पाणी म्हटल्यावर. तसं संविधान म्हटल्यावर डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर हे तिथे आलेच पाहिजे, कारण ते अटळ आहे. मग गिरीश महाजननी त्यांना अभिवादन केलं नाही. जे उपट सुंबे काल परवा त्या संविधानामुळे इथे आले, उपट सुंबेच म्हणेल मी, ज्यांना अक्कल पण नाहीये, अशा लोकांचा चार चार वेळेस त्यांनी तिथे प्रचार केला, पण बाबासाहेबांना साधं अभिवादन पण केलं नाही. हा जातीयवाद आहे, निव्वळ जातीवाद. तर माझं म्हणणं हे होतं, गिरीश महाजनना माझ्या भावना हे करायचे होतं की आज तुम्ही त्यांची चूक, एक पालकाला एक पाल्य पण चूक लक्षात आणून देतो, ही चूक त्यांना निदर्शनास आणून द्यायची होती. म्हणून मी तिथल्या सूत्रसंचालक बाईला म्हटलं की ते लगेच जाते Z+ सिक्युरिटीमध्ये, मला इथून त्यांच्याशी संवाद साधू द्या. त्यांनी माईक दिला नाही, मी त्यांच्या बरोबरीने माईकचा फक्त वापर केलाय. तो पण मला हक्क संविधानाच्या दिवशी संविधानाने दिलेला आहे की प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी वर्दीवाला असू दे किंवा कुठलाही सरकारी कर्मचारी असू दे, त्याला त्याचं मत मांडण्याचा लोकशाहीमध्ये अधिकार आहे. त्यामुळे मी कुठला गुन्हा केला नाही. मग मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्यांनी केला नाही, परंतु मी दूरदृष्टीची शिकलेली सुशिक्षित झालेली महिला आहे, म्हणून मी बाबासाहेबांचा तिथे सगळ्या जे कोणी प्रेक्षक किंवा पब्लिक आले होते त्यांचं मी जय जयकार केला. त्याच्यामुळे मला पोलिसांनी गाडीत बसवलेलं आहे. आणि मला असं वाटतं की हा मग अजेंडा आहे बाबासाहेबांना आणि त्यांच्या अनुयायांना आणि त्यांच्या समाजाला संपवण्याचा. आणि माझी आता मागणी आहे की गिरीश महाजनांना कितपत त्यांचं योग्य वाटलं वागणं माहीत नाही, परंतु त्यांनी अॅट्रॉसिटी त्यांच्यावर दाखल करण्यात येईल असा गुन्हा त्यांनी केला आहे. त्यांनी जातीयवाद निदर्शनास आणून दिलाय आणि आता मला समन्स देत आहे, म्हणजे मी गुन्हेगार आणि ते तारणहार झाले. मी हे मान्य करणार नाही. पालकमंत्री सुद्धा संविधानामुळे पालकमंत्री आहे, कारण आधीच्या संविधान नव्हतं तिथं अमुक एका व्यक्तीने हेच काम केलं पाहिजे, हाच व्यवसाय केला पाहिजे असं होतं. पण संविधानाने कोणी कुठल्याही व्यवसायात प्रवेश करू शकतो. आज राजकारण पण व्यवसाय झालेला आहे. गिरीश महाजनांनी राजकारणाच्या व्यवसायात पण संविधानाचा आधार घेऊनच प्रवेश केलाय. त्यांनी माफी मागूनही माझं समाधान होणार नाही. त्यांच्यावर जोपर्यंत अॅट्रॉसिटी दाखल होणार नाही तोपर्यंत मी इथंच उपोषणाला बसणार आहे. आणि माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की तुम्ही माझ्यासोबत उभे राहा, बस, मला काही मागणी नाही. त्यांच्यावर अॅट्रॉसिटी दाखल झाली पाहिजे, कारण ते गुन्हेगार आहेत, मी नाही.
नाशिककरांना काय आवाहन करणार चेतन भाऊ तुम्ही? मॅडम तुम्ही बोलता का?
माझ्या सहकाऱ्यांचं हेच म्हणणं होतं आणि परेड चालू असताना आम्हालाही ती म्हणजे तळमळ जाणवली की छत्रपती संभाजी महाराजांचं नाव घेतलं गेलं, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं गेलं. आजच्या दिवशी 26 जानेवारी 1949 रोजी संविधान लागू झालेलं आहे. तर खरे संविधान निर्माता बाबासाहेब आहेत, तर बाबासाहेबांचं नाव त्यांनी घ्यायला पाहिजे होतं. तर इथं न घेता त्यांनी एक जातीयवाद सगळ्या जनतेच्या समोर लक्षात आणून दिला, पण ते आमच्या लक्षात आलं आणि आम्हाला त्यांच्याशी बोलायला जायचं होतं. ताई रितसर गेल्या, आमच्या मॅम रितसर गेल्या, पण त्यांना ते माईक त्यांनी अलाव केलं नाही, म्हणून त्यांना तिथे बाबासाहेबांविषयी घोषणा द्याव्या लागल्या.
नाशिककरला काय सांगता तुम्ही?
खरं तर <clears throat> Jadhav madam आणि सौपुरे मॅडम यांनी ज्या भूमिका मांडल्या आहेत त्या अतिशय रास्त भूमिका आहे. ज्या ठिकाणी हा प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम पार पडला त्या ठिकाणी या दोघीही ड्युटीवरती होत्या आणि ज्या पद्धतीनं Nashikमध्ये गिरीश महाजन यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव न घेता तमाम आंबेडकरी प्रेमींची इथल्या संविधानाची जी कलम आहे त्याचं जे उल्लंघन केलं आहे, आमच्या ज्या भावना दुखवल्या आहेत, म्हणजे तिथं उपस्थित असणाऱ्या सर्व लोकांचं तेच म्हणणं होतं, परंतु ताईंनी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये ते मांडलं. आमच्याही त्याच भावना होत्या, ताईंनी प्रातिनिधिक स्वरूपात त्या मांडलेल्या आहे आणि त्या रास्त भावना आहे. आज प्रजासत्ताक दिन आहे, ज्या संविधानामुळे या देशाला स्वातंत्र्य भेटलं, ज्या संविधानामुळे हा देश प्रजासत्ता झाला, एक रिपब्लिकन नेशन म्हणून उदयास आला, त्या देशामध्ये जर भाषण देताना इथं संविधानिक पदावरती बसलेला एखादा मंत्री जाणीवपूर्वक म्हणजे जर समजा अनावधानानं नाव राहून गेलं असतं तर आम्ही समजलो असतो. म्हणजे झोपलेल्याला जागा करता येतं पण झोपेचं सोंग घेतलेल्याला जागा करता येत नाही. तसं गिरीश महाजननं झोपेचं सोंग घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलेलं नाहीये, हे आमच्या निदर्शनास आल्या कारणानं ताईंनी त्या ठिकाणी आवाज उठवला. आता ताईंना सरकारवाडा पोलीस स्टेशन या ठिकाणी नजरकैद करण्यात आलेला आहे आणि उलट पक्षी गिरीश महाजनांवरती कारवाई करायला पाहिजे. एखाद्या डिपार्टमेंटमधल्या माणसाचं म्हणणं ऐकून न घेता तुम्ही मंत्र्यांची जर लांगुल चांगुल करत असाल, मंत्र्यांच्या मागं पुढं फिरून जर मंत्र्यांसोबत राहत असाल तर मंत्री 5 वर्षांना बदलतो, अधिकारी कायम असतो, तो संविधानिक पदावरती त्याच्या शिक्षणानं पोचलेला असतो. आणि म्हणून माझं डिपार्टमेंटला आव्हान असेल, पोलीस प्रशासनाला आव्हान असेल की तुम्ही या दोन्ही कर्मचाऱ्यांना समज देण्यापेक्षा आज वंचित बहुजन आघाडीचे, संभाजी ब्रिगेडचे, आमचे सर्व रिपब्लिकन पक्षांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि आमची ही मागणी आहे की या दोन कर्मचाऱ्यांच्या पाठीमागे आम्ही ठामपणे उभे आहोत. गिरीश महाजनांनी फक्त दिलगिरी व्यक्त करू नये. गिरीश महाजनांनी इथेही सरकारवाड्याला त्यांचे काही <clears throat> चाटू पाठवले होते आणि सांगितलं होतं की बाबा रिपोर्टिंग करा काय चालू आहे. जेव्हा त्यांना कळलं की इथं वंचित बहुजन आघाडी आणि सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या ठिकाणी गिरीश महाजनांनी माफी मागितली आहे, परंतु माफी ही आमच्यासाठी पुरेशी नाही आहे. गिरीश महाजन यांच्यावरती पोलीस प्रशासनानं ॲट्रॉसिटी अंतर्गत तमाम आंबेडकरी प्रेमींच्या भावना दुखवल्या आहेत, संविधानाचं अवलंबन विटंबन केलं आहे. त्या दृष्टीनं गिरीश महाजनवरती ॲट्रॉसिटी दाखल झाली पाहिजे. गिरीश महाजनचा मंत्रिपदाचा दर्जा रद्द झाला पाहिजे. आणि आज नाशिकमध्ये जो हैदोस गिरीश महाजन नावाच्या माणसाने घातलाय, हे जळगावचं पार्सल जळगावला परत गेलं पाहिजे, या आमच्या नाशिककरांच्या भावना आहेत. आणि आज जी घोडचूक गिरीश महाजन यांनी केलेली आहे, ह्या घोडचुकीला आंबेडकरी समाज, संविधानवादी समाज, पुरोगामी फुलेशाहू होणार आहोत. आणि ताईंना जी भूमिका मांडली आहे, ताईंच्या प्रत्येक भूमिकेशी वंचित बहुजन आघाडी आणि इथला नाशिकमधला संविधानवादी प्रत्येक नागरिक त्यांच्या बाजूला ठामपणे उभा राहील.
संभाजी ब्रिगेड या संभाजी ब्रिगेडचे प्रफुल्ल दादा आहेत. दादा, काय तुम्ही आता सगळं बघितलं असेल, काय हे सगळं प्रकरण, संभाजी ब्रिगेडची काय भूमिका असणार आहे?
जय जिजाऊ, जय भीम. आज जाधव मॅडमांनी जी भूमिका घेतली आहे, खरं तर सर्व पुरोगामी चळवळीच्या आणि इतरही महिलांनी ताईंना ॲप्रिशिएट केलं पाहिजे. एका सरकारी हुद्द्यावर असताना देखील अशा पद्धतीचा विद्रोह करून नाशिकचे फक्त नाममात्र असलेले कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांना जो जाब विचारलाय, ताईंच्या भूमिकेशी आम्ही 100% सहमत आहोत. संभाजी ब्रिगेड म्हणून जिजाऊ, शिवराय, फुले शाहू आंबेडकर या विचारधारेची एकनिष्ठता असणारे आम्ही लोक आहोत. ताईंनी घेतलेल्या भूमिकेबद्दल आम्ही 100% जोपर्यंत ही लढाई चालू राहील तोपर्यंत आम्ही सोबत असू. यानंतर अहो गिरीश भाऊ, आता किती थैमान तुम्ही घालणार आहात? जिथं नाही तिथं तुमच्या नावाची बदनामी चालू आहे हो. अहो आजच्या दिवशी जर बाबासाहेबांचं नाव तुम्ही घेणार नसाल तर मग नाव कोणाचं घ्यायचं आहे तुम्हाला? परत एकदा देवा भाऊ आणि नमो नमो करणार आहात का? हा आमचा खऱ्या अर्थानं सवाल आहे. गिरीश भाऊ, आमची तुम्हाला कळकळीची विनंती आहे किंवा सूचना आहे, संविधानवादी समाज, पुरोगामी चळवळीचा समाज हा एका विचारधारेवर, एका आयडिओलॉजीवर काम करणारा समाज आहे. आम्ही तुमचा आज सन्मान ठेवणार होतो. तुमचा आज इथले सरकारी अधिकारी कर्मचारी जे तिथं कोणी होते ते तुमचा सन्मान निश्चितपणे करणार होते, पण तुम्हाला प्रजासत्ताक दिनी सुद्धा बाबासाहेबांचा विसर पडतो, हे कसं होतं? हे जाणीवपूर्वक ठरवून केलेलं नसतं का? हे रेशीम बागेतून आलेली ही विचारधारा तुम्ही जी पोचताय त्याचा निषेध आम्ही या निमित्तानं करतो आणि आम्ही जाधव मॅडमांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत ते या निमित्तानं ठाम सांगतो. जय जिजाऊ, जय भीम.
या नाही, सर्वांना नाशिकरांना विनंती करतो की सगळ्यांनी सरकारवर पोलीस चौकीत यायचं आहे आणि ताईला सपोर्ट करायचा आहे. सगळ्या नाशिकरांचे काही फुले शाहू आंबेडकरला मानणारा वर्ग आहे त्यांनी सर्वांनी. दादा पुढे येतो, तुमचं नाव सांगा.
मी संदीप मोरे, भीम आर्मी आझाद समाज पार्टी. आज जो प्रकार या नाशिकमध्ये घडला, आपण इतके दिवस नाशिकची ओळख एक चळवळीचा बालेकिल्ला म्हणून आपली या नाशिकची ओळख असताना सुद्धा आज एक जळगाववरनं आलेलं पार्सल या ठिकाणी येऊन बाबासाहेबांचा अपमान करतंय आणि आपल्या आंबेडकरी समाजाची भावना दुखवतंय, तर याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. आणि ज्या कर्मचारी असूनही, अंगावर वर्दी असूनही बाबासाहेबांचं नाव न घेतलं आणि एका मंत्र्याच्या विरोधात जाण्याची धमक ज्या ताईंनी केली त्यांना आम्ही या ठिकाणी सर्व भीमसैनिकांच्या वतीने सॅल्यूट करतो, त्यांचे आभार मानतो. आणि जोपर्यंत गिरीश महाजन यांच्यावर ताईंच्या मागणीप्रमाणे ॲट्रॉसिटी दाखल होत नाही तोपर्यंत संपूर्ण नाशिकमधील जो काही भीमसैनिक आहे, जी काही आंबेडकरवादी जनता आहे, संविधानवादी जनता आहे, संविधानाला मानणारी लोक आहे, ते या ठिकाणावरून हलणार नाही. जोपर्यंत गिरीश महाजन यांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहील. त्यासाठी मग या ठिकाणी आम्हाला दिवस रात्र बसावं लागलं तरी आम्ही या ठिकाणी बसायची आमची तयारी आहे. आम्ही या ताईंना, आमच्या सर्व भीमसैनिकांच्या वतीने आज या ठिकाणी ग्वाही देतो की ताई, जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही, जोपर्यंत या मंत्री गिरीश महाजनवरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होत नाही, हे सर्व भीमसैनिक, माझे सहकारी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष, आमचे भीम आर्मीचे मुकेश गांगुडे, त्यानंतर ताराभाऊ, असे सर्वच संभाजी ब्रिगेडवाले, हे सर्व भीमसैनिक आणि बाबासाहेबांना संविधानाला मानणारे लोक या ठिकाणी आहेत. ही सर्व लोक आपल्यासोबत आहे आणि शेवटपर्यंत या लढाईमध्ये आम्ही आपल्यासोबत आहोत अशी आम्ही ग्वाही देतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जातीवादी गिरीश महाजन मुर्दाबाद, जातीवादी गिरीश महाजन मुर्दाबाद, अरे RSS पिलावट मुर्दाबाद.
गिरीश महाजन चले जाओ,
चले जाओ, चले जाओ.
पाहिजे, दिलाच पाहिजे. जातीवादी गिरीश महाजन राजीनामा दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे. गिरीश महाजन होश में आओ, होश में आओ, होश में आओ. अरे होश में आके बात करो, बात करो, बात करो. अरे बात तो तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी, नहीं तो जूती खानी होगी, खानी होगी, खानी होगी.
भारतीय संविधानाचं, भारतीय साहेब आंबेडकरांचं,
वकील म्हणून काय भूमिका
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय लोकशाही जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. भारतीय लोकशाही जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. भारतीय संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
तर मित्रांनो, ऐकलं ना, त्या ताईनं संविधानाचीच भाषा त्या ताईंनी केलेली आहे आणि त्यांनी मागणी केलेली आहे. मागणी काय आहे की मंत्री, महाराष्ट्र राज्याचे मंत्री, Nashik जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्यावर जे आहे कायदेशीर कारवाई करण्यात यावी, त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा दाखल करण्यात यावा, ही मागणी केलेली आहे. जर समजा केली नाही, कारवाई केली नाही तर ते ताई म्हणते की मी ठाम इथे मांडून जे आहे आंदोलन करणार असा इशारा दिला आहे. तिला नोकरीची पर्वा नाही आहे, कारण नोकरीच जी आहे संविधानाच्या माध्यमातून मिळालेली आहे, तिच्यामुळे तिला नोकरीची नाही, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्वाभिमान जो आहे तिच्यासाठी हा महत्त्वाचा आहे. आणि प्रत्येकच महिलांनी, प्रत्येकच बहुजन समाजातील पुरुषांनी हा असाच स्वाभिमान बाळगला पाहिजे. तुम्ही प्रशासनामध्ये जर सेवेत असाल तर तरीही सुद्धा कुठल्याही दबावात न येता जे चुकलं त्याला चूक म्हणणं हे आपलं कामच आहे. तर नक्कीच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंटसुद्धा करा. तुम्हाला काय वाटतं, कारण तुमच्या कमेंटसुद्धा यामध्ये महत्त्वाच्या असतील आणि ते सरकारसुद्धा कमेंट वाचतील की जनतेचं काय मत आहे. आणि ज्या ताईवर जर समजा प्रशासनाने सूडबुद्धीने जर कारवाई केली तर त्याचे परिणाम सुद्धा या महाराष्ट्रात काही दिवसात तुम्हाला उमटून येणार आहे. पण गिरीश महाजनावर कारवाई जर झाली तर भारतीय जनता पार्टीचं जे प्रशासन आहे ते सुद्धा त्यांना माहीत पडेल का किती कारवाई करतात. तर याकडे आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसने सुद्धा गंभीरतेने घेऊन या प्रकरणाची चौकशी करून त्या ताईची जे मागणी आहे ते पूर्ण करावी अशी मागणी जी आहे महाराष्ट्रातून ते उठत आहे. बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.